काय आपल्याला राग येतोय ये, नाही येते मुंबईची लढाई तुम्ही चांगली लढलात म्हणजे आज सुद्धा सगळेजण हळत आहेत सगळ्या जणांनी आजही मला आणि आपल्याला सगळ्यांना ज्या प्रतिक्रिया येत आहेत देशभरातून येत आहेत की लढाई तुम्ही फार उत्तम पद्धतीने लढलात जो एक आभास किंवा जे चित्र निर्माण केले गेलं होतं की आता बस संपली शिवसेना संपली ठाकरे नाव पुसून टाकणार त्यांना तुम्ही रोखलत आणि हे महाराष्ट्र फक्त करू शकतो हे फक्त महाराष्ट्र करू शकते आणि मग असा विचार करा की यांना ठाकरे म्हणजे तो झाड का तोडायचंय कारण तोपर्यंत त्यांची खाण होत नाहीये संपूर्ण महाराष्ट्र यांना जो काही एक पादाक्रांत वेगळ्या पद्धतीने करायचंय गिळायचंय महाराष्ट्र आहे आणि आपल्याला आपण ही लढाई कशी दिली या वेळेला पहिल्या प्रथम मुंबईमध्ये सुद्धा पैशाचा वापर केला गेला अनेक ठिकाणावर माझ्याकडे ज्या काही तक्रारी आल्या दार बंद असलं तर दाराच्या खालच्या फटीतनं लिफाफे फेकले गेले आतमध्ये पैसे भरलेले लिफाफे विकत घेत्या तुम्ही महाराष्ट्र मत विकत घ्याल पण मन कसं विकत घ्याल आणि जी जिवंत मन आहेत ती आज सुद्धा माझ्या भगव्यासोबत शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेसोबत आहेत हे परत तुम्ही दाखवून दिलेलं आहात हीच आपली ताकद आहे कोण आहोत आम्ही ठाकरे म्हणजे कोण आहोत पुसून टाकणार नाव ठाकरे हो, बघा आयुष्यामध्ये काय होतंय शिवसेना काढून टाका आयुष्यातून शिवसेना पुसून टाका ठाकरे नाव पुसून टाका आणि मग मुंबई आणि महाराष्ट्राचा विचार करा काय होतं काय शिल्लक राहतंय हा विचार करा आणि मग ही जे काही गधडे आहेत शिवसेनेनी मराठी माणसाला काय दिलं शिवसेनेने मुंबईला काय दिलं शिवसेनेने महाराष्ट्राला काय दिलं बाळासाहेबांनी मराठी माणसाला जगायचं कसं हे पहिले शिकवलं कारण जर जगायचं कसं हेच आपण विसरून गेलो तर जसं पूर्वी गुलामगिरीमध्ये आपण राहत होतो तसं या दोन व्यापाऱ्यांचे गुलाम म्हणून आपल्या नशिबी जिणं येईल गुलामीचं जिणं कदापि जगणं मी शक्य नाही आहे अजिबात नाही मेलो तरी बेहत्तर पण त्या दोन व्यापाऱ्यांचा गुलाम बनून मी आयुष्यात कधी जगणार नाही ही शपथ सगळ्यांनी घेतली पाहिजे किती कराल वार आम्ही काय लढाईला घाबरणारी माणसं नाही होत मराठ्यांचा हो। इतिहास जेवढा रक्तरंजित आहे कदाचित तेवढा रक्तरंजित इतिहास आपल्या देशातच नव्हेच जगाच्या पाठीवर दुसऱ्या कोणाचा असेल पण त्या रक्तरंजित इतिहासामध्ये पाठीवरचे वार हे जास्त करून गद्दाराने केलेले आहेत ह्याचं जास्त शल्य आहे ह्याचं जास्त दुःख आहे काय मिळवलं मुंबईवरचा शिवरायचा भगवत उतरवला काय मिळवलं काय काय महापौरपद अरे आपल्याकडे होतीच ना सत्ता पंचवीस वर्ष महा ह्या मुंबईकरांनी आज सुद्धा आपल्याकडे नाही म्हटलं तरी काय मतं कमी नाही झालेली सगळे गड आपण राखलेले आहेत हे ह्याचं कर्तृत्व तुमचं आहे माझं नाही हे कर्तृत्व तुमचं आहे जे जे मुंबईचे गड होते ते गड मुंबईचे आज सुद्धा शाबूत आहेत पण मुंबईकरांनी आणि इतरत्र सुद्धा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की अरे आपल्याला जपणारं कोण आहे अडीअडचणीच्या वेळेला धावून येणारं कोण आहे आणि आपल्या आयुष्याचा व्यापार करणारं कोण आहे आपलं आयुष्य विकत घेणारा हे आपल्याला वेळेवरती धावून येऊन जीव वाचवू शकतं जीव वाचवणारं कोण आहे आणि आपल्या जीवाचा सौदा करणारं कोण आहे हे सगळ्यांनी एकदा विचार करण्याची गोष्ट